नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. पहिली इयत्तेपासून शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवण्याचे सरकारने ठरवले आहे. सरकारने तसा निर्णय घेतला आहे किंवा सक्ती केली आहे, काहीही म्हणू शकता. पण या गोष्टीमुळे मराठी अस्मितेवर घाला घातला जातोय का? हा निर्णय केवळ एक शैक्षणिक बदल नाही, तर तो आपल्या भाषिक अस्तित्वावर आणि संस्कृतीवर किंवा सांस्कृतिक वारशावर प्रश्नचिन्ह उभे करतो. लहान वयात मुलांना मातृभाषेऐवजी दुसरी भाषा शिकवण्याची सक्ती कशासाठी? हा कोणता शैक्षणिक दृष्टिकोन आहे जो आपल्या मुलांना त्यांच्या मुळापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे? आपल्या महाराष्ट्राची ओळख मराठी भाषेमुळे आहे. याच भाषेने आपल्याला ज्ञान दिले. याच भाषेतून आपण आपल्या भावना व्यक्त करतो. याच भाषेचा आपल्याला अभिमान देखील आहे. संत महंतांनी याच भाषेला सर्वत्र वापरलं आणि याच भाषेतून आपली संस्कृती आणि परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाते. मग अचानक पहिलीच्या चिमुकल्या वयात ज्यांना अजून मराठी अक्षरांची ओळख पक्की झालेली नाही, त्यांच्यावर हिंदी भाषेचा भार लादणे कितपत न्यायिक आहे? काही जण याच्यावर युक्तिवाद करतील आणि भाजपवाले करत देखील आहेत की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे आणि ती शिकल्याने मुलांना राष्ट्रीय स्तरावर संवाद साधायला मदत होईल. पण माझा प्रश्न वैयक्तिक असा आहे, राष्ट्रभाषा म्हणजे काय? आणि एका लहान मुलांसाठी त्याच्या मातृभाषेपेक्षा दुसरी कोणतीही भाषा अधिक महत्त्वाची कशी असू शकते? आपल्याला हा प्रश्न पडत नाहीये का? आपल्या देशात अनेक भाषा बोलल्या जातात. मलाही भाषेचा अभिमान आहे, इतर भाषांचाही मला अभिमान आहे, पण मला माझ्या मातृभाषेचा जास्त अभिमान आहे. आणि प्रत्येक भाषेचे स्वतःचे असे महत्त्व देखील आहे. मग एका विशिष्ट भाषेला इतके महत्त्व का दिले जाते, हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या भाषेला लहान मुलावर सक्तीने लादली जावी हा भाषिक साम्राज्यवाद नाही तर काय आहे? भाजप सरकारला महाराष्ट्राच्या मुलांबद्दल इतकी अचानक काळजी का वाटू लागली आहे?
ज्या सरकारने मराठी शाळेंकडे दुर्लक्ष केले, त्याबाबत कधी ब्र शब्द काढला नाही, ज्यांनी मराठी शिक्षकांना वेळेवर पगार दिला नाही, त्यांना संडास बाथरूम साफ करण्यापासून मतदान यादी सगळ्याच गोष्टीला कामाला जुंपले, त्यांना आता अचानक लहान मुलांच्या भाषिक विकासाची आठवण झाली आहे. हा केवळ राजकीय स्टंट आहे, मराठी माणसांना दुबळे करण्याचा आणि आपली संस्कृती हिणकस ठरवण्याचा हा प्रयत्न आहे. हिंदी शिकल्याने मुलांना किती नोकऱ्या मिळणार असा प्रश्न विचारला जातो, पण मी विचारतो, मराठी शिकल्याने किती लोकांच्या नोकऱ्या गेल्या सांगू शकता? किंवा किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या? महाराष्ट्रात मराठी बोलणाऱ्यांची संख्या कमी आहे का? आपल्या राज्यात मराठी भाषेत शिक्षण घेतलेल्या कित्येक तरुणांना नोकऱ्या मिळत नाही. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांनाही नोकऱ्या मिळत नाहीत. मग हिंदी शिकल्याने नोकऱ्या मिळणार का? मला तर एक भीती जाणवते, या हिंदीमुळे मराठी भाषिक आपल्याच राज्यात दुय्यम नागरिक तर बनणार नाहीत ना? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की महाराष्ट्रातील मातृभाषेला अशुद्ध किंवा बिघडवण्याचा घाट तर नाही ना? मला स्पष्ट सांगायचे आहे, मराठी ही जगातील समृद्ध आणि प्राचीन भाषांपैकी एक आहे. तिची स्वतःची व्याकरण आहेत, तिचं स्वतःचं साहित्य आहे आणि तिची स्वतःची अशी ओळख आहे. हिंदीच्या आक्रमणामुळे जर आपल्या मुलांची मराठी कमजोर झाली तर त्याला जबाबदार कोण असेल? आपल्या भाषेला वाचवणे, आपली संस्कृती जपणे हे प्रत्येक मराठी माणसाचे कर्तव्य आहे. आपण या राजकीय खेळांना बळी पडता कामा नये. आपल्या मुलांना त्यांची मातृभाषा अभिमानाने शिकू द्या. आपल्या राजकारणात मातृभाषा मराठी असलेले मंत्री जर मातृभाषेसोबत ती बिघडवण्यासाठी दुसरी भाषा पहिलीपासून जर लादत असतील तर याच्यासारखं दुर्दैव ते दुसरं नाही. खरं पाहिलं तर या मातृभाषा मराठी असलेल्या मंत्र्यांनी मराठीतून स्वप्न पाहिले पाहिजे. आपल्या मुलांनाही आणि राज्यातील मुलांनाही मराठीतून स्वप्न पाहून द्यायला पाहिजे आणि ह्या मुलांचे मराठीतूनच भविष्य कसे घडेल या दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे. जर सरकारला खरंच मुलांच्या शिक्षणाची काळजी असेल तर त्यांनी मराठी शाळांची सुधारणा करावी, मराठी शिक्षकांना प्रोत्साहन द्यावे आणि मराठी भाषेत उच्च शिक्षण उपलब्ध करून द्यावे पाहिजे. भाषेच्या नावाखाली चाललेला हा राजकीय खेळ थांबवा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा आदर करा. जागृत व्हा मराठी माणसांनो, मराठी मंत्र्यांनो, आपल्या भाषेसाठी आणि आपल्या भविष्यातील पिढीसाठी आवाज उठवा, निर्णय तसे घ्या. ही लढाई अस्तित्वाची आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेव्हा मित्रांनो, माझे मुद्दे जर आपल्याला पटले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सोबतच आमचे सन्मान महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सन्मान महाराष्ट्राचा गोदे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.